Hi friends, easy life with Shwetaमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. फ्रेंड्स, तुमच्या सुंदर स्वच्छ त्वचेसाठी बेस्ट फेस वॉश वापरणं खूपच गरजेचं आहे. चेहरा हे आपलं इम्प्रेशन पाडण्याचं काम करत असतं. आपण जिथे काम करतो ते ठिकाण असतं किंवा मित्रमैत्रिणी असतात जिथे काम करतो आपण तिथे, किंवा आपलं फ्रेंड सर्कल असतं तिकडे आपला चेहरा सगळीकडे इम्प्रेशन पाडत असतं. तेव्हा आपण सुंदर असणे, स्वच्छ असणे खूपच गरजेचे आहे. त्यासाठी मी तुमच्यासाठी इथे छान फेस वॉश घेऊन आली आहे. पहिला आहे Charcol फेसवॉश. हे जे Charcol फेसवॉश आहे ते आपल्या चेहऱ्यावरील तेलकटपणा दूर करतं आणि त्वचेला साफ करण्यासाठी खूपच मदत करतं. हे जे चारकोलचं फेसवॉश आहे ते बंद पोर्सला खुलं करण्यासाठी तसेच व्हाईट हेड व्हाईट हेड्सला कमी करण्यासाठी मदत करतं. त्वचेवर प्रदूषणामुळे होणाऱ्या बॅक्टेरिया, अस्वच्छता, टॉक्सिन्सला साफ करतं. ॲक्टिवेट असणारे चारकोल हे चेहऱ्यावरील तेलकटपणा आणि स्किन ब्रेकआउट्सला कमी करतं, ज्यामुळे त्वचेवर ग्लो येतो. हे जे फेसवॉश आहे न्यूडचं फेसवॉश आहे. हे हे जे फेसवॉश आहे ते deep cleansing instant glow face wash आहे आणि यामध्ये भरपूर काही छान छान इन्ग्रेडियंट्स आहेत. आता या चारकोलच्या फेसवॉशमध्ये काय इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपण पाहूया. तर aloe vera juice, allantoin, perfume, tea tree oil, tocopherol acetate, sodium P C A, potassium hydroxide, activated charcoal powder, अजून बरंच काही आहे. खूप छान आहे. प्युरिफाय वॉटरसुद्धा याच्यामध्ये मिक्सिंग आहे. तर तुम्ही हे हे जे चारकोलचं फेसवॉश आहे तुम्ही हे वापरायला हरकत नाही. खूपच छान फेसवॉश आहे. हे मेल आणि फिमेल दोघेही यूज करू शकतात, पुरुष आणि स्त्रिया दोघेही यूज करू शकतात. आणि ज्यांचे ज्यांची स्किन जास्ती ऑइली आहे त्यांच्यासाठी तर हा Charcol फेसवॉश खूपच उत्तम आहे. आता नेक्स्ट फेसवॉश पाहूया आपण व्योमचं. हे ॲक्ने फेसवॉश आहे जे नीम अँड ॲलोवेरा यामध्ये मिक्सिंग आहे. तर हे जे फेसवॉश आहे ते नीम आणि ॲलोवेरा आहे. हा जे फेसवॉश आहे कडुलिंब आणि कोरफड त्वचेच्या अनेक समस्या दूर करतात, हे तर प्रत्येकांनाच माहीत आहे. हे त्वचेवरील जमा झालेली अतिरिक्त घाण सुद्धा काढतात. तसेच हे अतिरिक्त आपल्या चेहऱ्यावरील तेल काढण्यासाठी खूपच फायदेशीर आहे आणि यामुळे आपल्या चेहऱ्यावरील पुरळ नाहीसे होतात. लालसर जे आपला चेहरा लालसर होत असेल, आता उन्हाळा येत आहे, त्यासाठी हा फेसवॉश खूपच उत्तम फेसवॉश आहे. यामध्ये जे मिक्स केलेलं आहे ते कडुलिंबा आणि ॲलोवेरा, म्हणजे कडुलिंबा आणि ॲलो कडुलिंब आणि कोरफड जेल यामध्ये जे मिक्स केलं आहे त्यामुळे हे दोन्हीचं जे मिक्सिंग आहे ते तुमच्या चेहऱ्यासाठी खूपच उत्तम आहे आणि हे जे तुम्ही वापराल तर तुम्ही तुमचं तारुण्य जास्ती उजळून येईल. हे जे कडुलिंब आणि कोरफड जेल ह्यामध्ये मिक्स असल्यामुळे या दोन्ही घटकांच्या मिक्सिंगमुळे तुमचं जे तारुण्य आहे ते खूपच छानपैकी तुम्हाला दिसून येईल जेव्हा तुम्ही हा फेसवॉश यूज कराल तेव्हा. हे जे कडुलिंब आहे ते उत्तम बॅक्टेरियांच्या वाढीसाठी प्रतिबंध करणारे पदार्थ आहे. अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरिया आणि अँटीव्हायरल हे जे एजंट आहेत ते आपल्या चेहऱ्याला विविध संसर्गापासून बचाव करतं. तसेच हे जे कोरफड आणि ॲलोवेरा जेल आहे ते आपल्या चेहऱ्यासाठी खूपच उत्तम आहे. यामध्ये कोरफड आणि ॲलोवेरा असल्यामुळे ते आपल्या चेहऱ्याला, आपल्या त्वचेला अँटीबॅक्टेरिया फंगलपासून बचाव करते, तसेच आपली त्वचा निरोगी ठेवते, तसेच त्वचेला संसर्गापासून वाचवते, तसेच आपल्या चेहऱ्यावर हायड्रेट म्हणून काम करतं. हे जे फेसवॉश आहे ते खूपच उत्तम काम करतं. तर हे महिला, स्त्रिया, पुरुष वापरू शकतात हे दोघेही. यामध्ये काय इन्ग्रेडियंट्स आहेत तेही आपण पाहूया. आणि हे सर्व फेससाठी सुटेबल आहे, फॉर ऑल स्किन टाईपसाठी सुटेबल आहे. तर याच्यामध्ये काय यूज केलं आहे तेही मी तुम्हाला इकडे सांगणार आहे. Aloe vera gel extract, rose water आहे यामध्ये, नीम एक्स्ट्रॅक्ट आहे, लेव्हेंडर ऑइल आहे, gel base and other natural ingredients आहेत. नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहेत बघा, खूपच छान आहे. तर तुम्ही हे एनी टाईम यूज करू शकता. आहे आता हे तिसरं, हे जे व्योमचं फेसवॉश आहे यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, ऑरेंज फेसवॉश आहे. हे ऑरेंज तर तुम्हाला माहीत आहे, संत्र्याचा आपल्या शरीरासाठी तसेच आपल्या फेससाठी बरेच जण उपयोग करतात, होममेड रेमेडीज सुद्धा बनवतात. याची पावडरही खूपच उपयोगी आहे. तर हा फेसवॉश आहे, तुम्ही यूज करू शकता. आता याचं काय आहे महत्त्व तेही आपण जाणून घेऊया. हे प्युरी नॅचरल आहे, हे तुमच्या स्किनला हायड्रेटिंग ठेवतं, तसेच तुमची स्किन इम्प्रूव्ह आहे, इम्प्रूव्ह होत आहे हे दाखवतं. आणि तुमच्या चेहऱ्यावरील डार्क स्पॉट म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर जे डाग असतील तेही नाहीसे करण्यासाठी तुम्हाला मदत करतं. या-, यामध्ये सल्फेट आणि पॅराबिन आहे, ऑर्गॅनिक अँड हर्बल आहे हे. तर तुम्ही हे ऑल स्किन टाईपसाठी यूज करू शकता. जर तुमची नॉर्मल स्किन असेल तर त्यासाठी खूपच छान आहे. आणि हे व्हिटॅमिन सी असल्यामुळे तुमच्या फेसवरील मी आता म्हटल्याप्रमाणे तुमच्या चेहऱ्यावर जर डाग असतील तर तुम्ही या फेसवॉशने नाहीसे करू शकता. संत्री असल्यामुळे यामध्ये हे जे ऑरेंज फेसवॉश असल्यामुळे यामध्ये खूप छान इन्ग्रेडियंट्स आहेत. याच्यामध्ये botanical extract of orange, aloe vera and natural ingredients आहेत यामध्ये. तर ते तुम्ही नॉर्मल स्किनसाठी यूज करू शकता. तुमच्या चेहऱ्यावरील पूर्ण डाग नाहीसे होतील, तुमच्या चेहऱ्यावर एकही डाग दिसणार नाही. खूपच छान आणि ग्लो करायला लागेल तुमचा चेहरा. आणि हे तुम्ही मेल फिमेल दोघे वापरू शकता. आता हे जे फेसवॉश आहे ते कसं वापरायचं, तर प्रत्येकजण लावतं चेहऱ्याला आणि लगेच वॉश करतं. तर हे फेसवॉश आपण इतके महागाचं घेतो, त्यानंतर लगेच लावायचं आणि वॉश करायचं असं नाही. तर ते घ्यायचं आधी थोडंसं हातावर व्यवस्थित हलक्या हाताने अपवर्ड डायरेक्शन मसाज करायचा. जास्ती नाही, तुमच्याकडे अर्धा एक मिनिट तर असतं. साबण लावलं की लगेच आपण धुतो, तर तसं धुवायचं नाही आहे. थोडंसं फेसवॉश घ्यायचं आपल्या हातावर, व्यवस्थित ते रफ रफ करायचं, त्याच्यानंतर हलक्या हाताने मसाज करायचं आहे असं असं. त्यानंतर फेस वॉश करून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही हे फेसवॉश हातावर घ्याल तर डायरेक्ट तुम्हाला फेसवर लावता येणार नाही, तर त्याआधी चेहरा व्यवस्थित ओला करून घ्या किंवा थोडंसं हलकंसं पाणी होतं त्या हातावर, ते व्यवस्थित मिक्स करून असं असं करून व्यवस्थित थोडंसं पाणी लावून व्यवस्थित मसाज करून घ्या. त्यानंतर थोड्या वेळाने चेहरा धुवून घ्या. त्याने तुमचे जे डार्क सर ज्या डार्क स्पॉट आहेत ते नाहीसे होतील. जे तुमच्या चेहऱ्यावर जे बारीक बारीक डाग असतात किंवा ज्यांना पिंपल्स येतात त्याचे डाग सोडले जातात, तर तेही डाग नाहीसे होण्यासाठी खूपच उत्तम फेसवॉश आहे. तर तुम्ही हा फेसवॉश यूज करू शकता. पुरुष आणि फिमेल म्हणजेच वुमन हे दोघेही यूज करू शकतात. महिलांसाठी खूप उत्तम आहे. तर हा तुम्ही फेसवॉश यूज करू शकता. आणि राहिलं ते मी कोणतं फेसवॉश वापरते ते तुम्हाला आता लास्टला सांगते. कोणतं फेसवॉश वापरते तर हा चारकोलचा फेसवॉश वापरते. हे माझ्यासाठी खूपच छान आहे, तर खूप छान काम करतं, मला खूप आवडतं आणि हे माझ्या चेहऱ्यावर खूपच सूट करतं. तर मी हाच फेसवॉश यूज करते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. Thank you.